आणि आज संत ज्ञानेश्वर माऊलींचा 729वा संजीवन समाधी सोहळा आहे आणि माऊलींच्या संजीवन सोहळ्यानिमित्त हजारो वारकरी आळंदीमध्ये दाखल झालेत. तर 3 दिवसांपासून माऊलींच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची रीघ लागल्याचं पाहायला मिळतंय. माऊली माऊलींच्या जयघोषानं आळंदीसह इंद्रायणी घाट पूर्णपणे दुमदुमून गेलाय. आळंदीमधून आपण हे दृश्य पाहतोय. संत ज्ञानेश्वर माऊलींचा 729वा संजीवन समाधी सोहळा आहे आणि त्याच निमित्त हे सगळे भाविक आळंदीमध्ये दाखल झालेले आहेत. माऊलींच्या संजीवन सोहळ्यानिमित्त हजारो वारकरी जे आपण दृश्यांमध्ये पाहतोय आळंदीमध्ये दाखल झालेत. 3 दिवसांपासून माऊलींच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची रीघ लागलेली पाहायला मिळते. तर माऊली माऊलीच्या जयघोषानं आळंदीसह इंद्रायणी घाट दुमदुमून गेलाय. दरवर्षी आळंदीमध्ये हा ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा पार पडतो आणि त्याच निमित्तानं ही जी आकर्षक रोषणाई आपण पाहतोय आळंदीमधून हजारो भाविक आळंदीमध्ये दाखल झालेले आहेत आणि संजीवन समाधी सोहळ्यासाठी या भाविकांनी आळंदीमध्ये हजेरी लावली आहे. इतकंच नाहीये तर आळंदीसह इंद्रायणी घाट सुद्धा दुमदुमून गेलेला आहे. या भाविकांची रीघ आपण पाहतोय, वारकऱ्यांची रीघ पाहतोय आणि या माऊलींच्या दर्शनासाठी ही किती गर्दी झालेली आहे आपण पाहतोय. या संदर्भात आणखी माहिती आमचे प्रतिनिधी तुषार आपल्यासोबत आहे. तुषार, आपण दृश्य तर प्रेक्षकांना दाखवतच आहोत. संजीवन समाधी सोहळा आहे, कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे आणि भाविकांच्या भावना?
श्रद्धा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर भक्तिमय वातावरण संपूर्ण अलंकापुरीमध्ये पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येने जे वारकरी आहेत ते या अलंकापुरी नगरीमध्ये कार्तिकी सोहळ्यासाठी आणि संजीवन समाधी सोहळ्यासाठी उपस्थित झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. खरं तर हे संपूर्ण जे वर्ष आहे ते 750वं जन्मवर्ष म्हणून खरं तर साजरं केलं जातंय आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर यावर्षी 729वी संजीवन समाधी जो सोहळा आहे तो खरं तर संपन्न होतोय आणि त्या अनुषंगाने वारकरी मोठ्या संख्येने खरं तर अलंकापुरीमध्ये दाखल आहेत. सकाळपासून मोठी रीघ खरं तर या माऊलींच्या दर्शनासाठी लागल्याचं एकंदरीत दिसून येतंय. इंद्रायणी नदी काठ हा भक्तिमय वातावरणाने मोठ्या उत्साहाने खरं तर या संपूर्ण अलंकापुरी नगरीमध्ये दिसून येतोय आणि मोठ्या संख्येने जे वारकरी आहेत ते या ठिकाणी दाखल झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. श्रद्धा.
हो तुषार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.